जो भक्ती करेल त्याचा उद्धार आहे, पूजा करणाऱ्याचा उद्धार नाही आहे. हेही नीट लक्षात घ्या. बऱ्याचशा ज्या काही अज्ञानामध्ये आपण जगतोय ना, ते अज्ञान पहिले खोडा. आम्ही सात पिढ्याचे, आम्ही चार पिढ्याचे आणि आम्ही दहा पिढ्याचे, हे अज्ञान पहिले काढून टाका. त्याला पिढ्या कबूल नाही आहे. त्याला जर पिढ्या कबूल असतात ना दादा, कृतयुगामध्ये आपला जन्म झाला, एक लाख वर्षाचं आयुष्य भेटलं होतं. मानवशास्त्र जर वाचलं तुम्हाला लक्षात येईल, एक लाख वर्ष माणूस जगला हो, साधं नाहीये. असा हा टाळी लावून बसायचा, असा तप करायला बसायचा, बसला तर वर्ष वर्ष त्याचे डोळे उघडत नव्हते. अशी तप केली. आत्मोपस्थीचा धर्म आहे, ब्रह्मविद्या कधी वाचली? सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी एक एक लाख वर्षापर्यंत आयुष्य जगलं. ते युग अं, खूप मोठं होतं, बत्तीस लाखाचं युग होतं. बत्तीस लाख तर त्या युगाचं आयुष्य होतं. त्याच्यामध्ये याला एक लाख वर्ष आयुष्य भेटलं होतं. एक लाख वर्ष जगला, पण काही केलं नाही, माती केली हो, माती केली. थोडा खाली आला, दहा हजार वर्ष त्रेतायुगाचं, रामादिकाच्या काळामध्ये दहा हजार वर्षाची माणसं होती. भलेही याला विज्ञान मानत नसेल, विज्ञानाची बुद्धी तोकडी असते म्हणून विज्ञान मानत नाही. अध्यात्म त्याच्या पुढे आहे. जेव्हा विज्ञान संपेल त्याच्या पुढे अध्यात्माची पहिली पायरी आहे. पण होतं काय की बुद्धी बुद्धिजीवी लोक असल्या कारणानं प्रत्येक गोष्ट विज्ञानाने जाणून घ्यायचा प्रयत्न करतात, विज्ञानाद्वारे जाणून घ्यायचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला सांगत होतो की एक लाख वर्षाची माती केली, दहा हजार वर्षाची माती केली, द्वापार युगामध्ये हजार वर्ष आयुष्य भेटले, त्याचीही माती केली. आता शंभर वर्ष भेटलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही बघायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला स्थान करायचे, याच्यामध्ये तुम्हाला लीळा करून घ्यायचे, याच्यामध्ये तुम्हाला देव कळून घ्यायचा आहे, याच्यामध्ये तुम्हाला संत महात्मे कळून घ्यायचे, याच्यामध्ये तुम्हाला पोरांना लेकरा बाळांना सगळं व्यवस्थित सेटलही करायचं आहे, तुम्हाला फॉरेनला फिरून यायचं आहे, विमानात बसायचं आहे, चौ चारधाम यात्रा करायच्या, काय काय स्वप्न आहे हो, पूर्ण होणार नाही कधीच. हेही नीट लक्षात घ्या. अपूर्णता आहे, त्या अपूर्णतेला पहिलं कसं पूर्ण करावं. इथं भेटलेलं इथंच राहणार आहे. म्हणून वारंवार शास्त्रकार हेही सांगतात की बाबांनो धर्म करा, धर्म करा. मग जर शरीरच सोबत जात असतं, विना घेऊन जाता आला असता, टाळ घेऊन जाता आला असतं, <clears throat> भजन तिथंही करता आलं असतं, पण तिथं ती गोष्ट जमत नाही. पण जगामध्ये खरं बोलणाऱ्यांची कमी याच्याच करता व्हायला लागली की तुम्ही खरं ऐकत नाहीये. तुम्ही खरं ऐकायला सुरुवात करा. तुम्ही मुठभर लोक जरी असले तर खरं प्रत्येक साधू संताजवळ जा, त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांच्याजवळ विनम्रतेनं दंडवत करा. आणि दंडवत केल्यानंतर बाबा आम्हाला पुढं सरकवा, पुढच्या क्लासमध्ये आम्हाला जायचंय, पुढच्या वर्गामध्ये आम्हाला जायचंय, सांगा काहीतरी. का सांगणार नाही हो? पण तुम्ही आल्यानंतर बाबा रात्री कसा पाऊस झाला हो? बाबा म्हणतात भय व्यवस्थित झाला, खूप विजा होत्या. हा का? अहो आमचंही आता शेतामध्ये असं चालू आहे, तसं चालू आहे. आणि मग बाबाही म्हणतात हा त्यांच्याकडे ते रोप भेटतंय, त्यांच्याकडे नर्सरीवाले आहेत, त्यांच्याकडे जा, अमक्याकडे जा. बाबा का कशाला तुम्हाला ब्रह्मविज्ञान सांगत बसतील? तुम्ही साधा असलेला थुरकट असलेला प्रपंचच जर सोडायला तयार नाही आहे, तुम्हाला देव सांगायसाठी कशाला घरी येतील? संत घरी आला. दोन गोष्टी नीट लक्षात घ्या.
संत घरी आल्यानंतर तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, भगवद्गीता सांगते विधिवत त्यांना प्रणाम करा. एक दोन मिनिटाच्या कधी आले, कुठून आले, कसं काय विचारल्यानंतर पुढचा लगेच प्रश्न असा आहे, बाबा आमची देवपूजा व्यवस्थित आहे, आम्ही देवधर्म व्यवस्थित करतो, माझा पोरगा देवपूजा करत नाही, त्याला दोन शब्द सांगा, बसवा त्याला. दहा मिनिटं वीस मिनिटं ते साधू जर तुमच्या घरी आले ना, त्यांना ज्ञान विचारा ना, बाबा का भेटणार नाही तुम्हाला, का भेटणार नाही? पण नाही, आपल्याला गोड वाटत नाही. आपण त्यांना मोबाईलचं शिकवू, आपण त्यांना गाडीचं शिकवू, आपण त्यांना अमकं विचारू तमकं विचारू, हा कसा तो कसा. मग अहो नवीन धंदे काढले उपदेशी लोकांनी, वाईट वाटतं. बाबा लोकांना कुठं पोरी पाहायला लावाय का हो? हां, बाबा पोरगा आलं, पंचवीस वर्षाचं झालं, पोरगी काय भेटेना, आणि मग तुमच्या एखाद्या संपर्कामधली असली उपदेश ते सांगा. बाबाही म्हणतात जवळचा संपर्क आहे उपदेशी, आपले काय घरातल्या घरात त्याला जर भेटली उपदेशी तर बरं होईल काय. हे कामं आमचे नाही आहेत साहेब. काय झालं, <laughs> घरी मोदी साहेब आले आणि त्यांना म्हटले ग्लासभर पाणी देता का, असंही ते चुकीची गोष्ट आपण करू नये. नकळतपणे आपण धर्माला अधर्माचं रूप देत चाललेलो आहोत, आपल्या ते लक्षात येत नाही. वेगळा कुणीही अवतार तुमच्या आमच्यासाठी अवतार उद्धार करायला येणार नाहीये. जे भेटले त्याला सोनं करा. हे गुरुजनांचा आशीर्वाद, सद्ग्रंथाचा, सदपंथाचा आणि सद्गुरूचा एक आशीर्वाद असेल, ग्रंथाचा एक आशीर्वाद असेल, भगवंताची कृपा असेल, तर तुम्हाला रस्ता सापडायला वेळ लागत नाही. आणि यातूनच मलाही असं वाटलं, यातूनच असं वाटलं की पोरांना आपण किती दिवस सुधरत बसणार आहोत? लेकरांनाच आपण म्हणतोय बाल संस्कार शिबिर झालं पाहिजे. नवले पाटील त्या दिवशी तिथं बोलल्याप्रमाणे बाल संस्कार शिबिर कुठपर्यंत, किती दिवस? अहो पोरं बिघडलेली नाहीयेच, ही बिघडवली आपण मोबाईल हातामध्ये देऊन. दे मम्मीकडे फोन तुझ्या. यांना आपण बिघडवलं, आपलं मातृत्व कुठंतरी कच्चं पडलं, आपलं पितृत्व पालकत्व कुठंतरी कच्चं पडलं आणि आपण बिघडलं. आपल्या बापाने जर आपल्याला हातामध्ये जर मोबाईल दिला असता तुम्ही शिक्षक झाले नसते, मी बाबा झालो नसतो, मीही एवढ्या पद्धतीनं मीही डबल शिक्षक झालो असतो. पण ते कशामुळं की ते आईवडील त्या पद्धतीनं संगोपन करत होते, त्या पद्धतीनं बघत होते. पण आजची पिढी आपण अशा पद्धतीनं टेक्निकली मॉडर्न करायच्या नादामध्ये त्यांची आपण एक प्रकारे विल्हेवाट लावत आहोत. मला असं वाटतं बालसंस्कार शिबिर घेण्यापेक्षा प्रौढ संस्कार शिबिर घ्यावं. एका तरी बापाची तंबाखू सुटावी, एखाद्याचे सिगरेट सुटावं, एखाद्याची बाटली सुटावी, एखाद्याचा दुसरा नाद सुटावा, एखाद्याचं फालतू शिव्या देणं सुटावं, एखाद्याचे चौकामध्ये बसणं सुटावं, एखाद्याचं राजकारण करणं सुटावं, एखाद्याचं बांध करणं सुटावं, काहीतरी सुटावं. याच्यासाठी संस्कार शिबिर मोठ्यांचं घ्या, लहान्यांचं नकोय. कारण कारण आंब्याच्या कोयीपासून आंबाच तयार होतो, तिथं बाबळ तयार होत नाही, तिथं लिंब तयार होत नाही. तुम्ही जर सुधारलेले असाल आयांनो, तुम्ही जर चांगले असाल ना, भविष्यामध्ये तुमची येणारी सून किंवा भविष्यामध्ये तुमची मुलगी हजार वेळा विचार करेल, हजार वेळा विचार करेल. जसं कसायाच्या पोराच्या हातामध्ये चाकू द्या आणि ब्राह्मणाच्या पोरामध्ये, साधूच्या पोरामध्ये, आश्रमाच्या पोराच्या हातामध्ये चाकू द्या, त्याच्याही गळ्यावरती चाकू धरा आणि त्याला सांगा की समोरच्या गोष्टीला कापायचंय, तुला तोडायचंय. कसायाचं पोरग न विचार करता एका क्षणामध्ये कापेल.
एका क्षणामध्ये. आणि ब्राह्मणाचं असेल किंवा एखाद्या चांगल्या संस्कारित घरचं असेल किंवा आश्रमातलं असेल, ते हजार वेळा विचार करेल, रडल गागल, हजार वेळा विचार करेल आणि मजबुरीनं त्याच्या गळ्यावरती चाकू येईल, म्हणून त्या समोरच्या वस्तूवरती चाकू चालवेल. पण चाकू चालवल्यानंतर कसायाचं पोरगं आनंदी होईल, हर्षित होईल, खुश होईल किंवा त्याला काही खेद वाटणार नाही. पण ब्राह्मणाचं म्हणा, गृहस्थाचं म्हणा, संस्कारी उपदेशी व्यक्तीचं म्हणा किंवा आश्रमातलं पोरगं दुःखी होईल, व्याकुळ होईल, कारण त्याला ही गोष्ट शिकवलेली नाही आहे. हा फरक आहे. उद्या तुमचं लेकरू जेव्हा चुकीची गोष्ट करायला जाईल, अहो देशाच्या सीमेवरती गेलेले आमचे नौजवान सांगतात आम्हाला येऊन, माझे काही क्लासमेट सुद्धा आहेत आणि त्यांना अशा गोष्टी विचारल्या. एक जण आज मला वाटतं खेदाची गोष्ट आहे, मॅडम तुमच्याच कोतकर नात्यातला होता, ब्राह्मणवाड्याचा पोरगा तो, गायकर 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 बरं गाव गेला बघा देशाच्या सीमेवरती. असेही हुतात्मे होत चाललेत. मध्यंतरी युद्धाची जेव्हा अवई उठली तेव्हा सगळे लोक म्हणजे मोबाईल चालवणारे, टी व्ही पाहणारे म्हटले पाहिजे एकदा पाकिस्तानला दणका द्यायलाच पाहिजे. पण त्या घरांमधून, काही विशिष्ट घरांमधून नको असलेला सूर निघत होता. ते घर होतं जवानांच्या आईवडिलांचं. जवानाचे आईवडील म्हणत होते बाबांना युद्ध नको व्हायला पाहिजे. का? कारण आमचं पोरगं देशाच्या सीमेवरती आहे आणि त्या पोराला जर काही झालं तर आमचं घर बर्बाद होईल. एक प्रकारे देश बर्बाद झाल्यासारखं आहे एक प्रकारे. आणि मग त्या जवानांना एकदा विचारलं की बाबांनो का हो तुम्ही समोर तिथं सीमेवरती बसलेले असता, मग सीमेवरती असताना तुम्हाला समोरचा व्यक्ती आल्यानंतर लगेच तुम्ही गोळी चालता चालवता का हो? उपदेशी पोरं आहेत बरं का. त्या पोराने खूप सुंदर असं उत्तर दिलं बाबा की समोरचाही गोळी मारायला येत नाही आणि आम्हीही गोळी मारण्याचा प्रयत्न करत नाही, फक्त आम्ही एकमेकाला धमकवत असतो. तिकडूनही बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा ती माणसं प्रत्युत्तरादाखल गोळी चालवतात, आम्हीही प्रत्युत्तरादाखल गोळी चालवतो, पण बऱ्याच वेळा आमचा नियम लागत नाही किंवा आम्ही नियम धरून गोळी मारत नाही. त्याचं कारण असं आहे की समोरचा सुद्धा एक आत्मा आहे, समोरचा सुद्धा एक जीव आहे. ही भावना आम्ही घेऊन घेऊन तिथं सीमेवरती बसलेले आहे. म्हणून म्हणून कदाचित इनडायरेक्टली देवसुद्धा आमचं दिवस रात्र रक्षण करतोय. अहो प्राण्यांमध्ये, जनावरांमध्ये, नवे नवे दगडामध्ये देव पाहणारी आपली संस्कृती, दुसऱ्याचं वाईट करणारी संस्कृती कशी होईल हो? दुसऱ्याचे वाईट करणारे संस्कार आपल्यामध्ये कसे येतील? पण होत चालले, त्याला कुठंतरी तुम्ही आम्ही सगळे जबाबदार आहे, तुम्ही आम्ही सगळे जबाबदार आहे. मग धर्म नीट समजून घ्या, बस एवढं जरी समजलं ना, ज्याला आपल्या जगण्याची परंपरा रीतभात कळाली तो धर्म समजून घेईल. पण ज्याला जगताच येत नाहीये, भरमसाठ पैसा आहे, सत्ता आहे, ज्ञान आहे, तारुण्य आहे, अशा व्यक्तीला कदाचित एक वेळेस अहंकाराने स्पर्श केला की तो देवाधर्माला मानत नाही, आईबापाला मानत नाही, ज्येष्ठ थोराला मानत नाही. पण एक दिवस असा येतो की या सगळ्या गोष्टी रिटर्न आपल्या ताटामध्ये येतात आणि मग त्यावेळेस आपल्याला त्याच्याशिवाय काहीच पर्याय नसतो.
पण कबीरांचं म्हणणं खूप सुंदर आहे बघा ना. सुखमे दुखमे सिमरन सब करे, सुखमे करे न कोय, जो सुखमे सिमरन करे दुःख काय को होय. सुखामध्ये देवाची आठवण करा, सगळं काही भेटलंय ना बाबा मला. आणि नाही भेटलं ही अपूर्णता मानू नका. नाही भेटलं ही अपूर्णता नाहीये. नाही भेटलं त्या न अंबानीसारख्या माणसाला सुद्धा सकाळी नऊ वाजता उठून ऑफिसला जावं वाटतं. ही त्या मोहाची अपूर्णता आहे, जीवाची अपूर्णता नाहीये. भौतिक रूपाने सगळं काही भेटून सुद्धा मोह कुठंतरी अतृप्त आहे. मग तो मोह त्याला उठवतो, सकाळी नऊ वाजता ऑफिसला जायला मजबूर करतो, दरवर्षी एखादा नवीन प्लॅन आणायला, दरवर्षी नवीन एखादं प्रोडक्ट आणायला मजबूर करतो. हे जगाच्या पाठीवरती तुम्ही धाव, आम्ही कितीही धावलं पळलं पण तरीही आपण या जगावरती राज्य करू शकत नाही. मग का पळायचं, कशासाठी पळायचं? म्हणून नीती सोडून, संस्कार सोडून जर जगणं होत असेल तर एक वेळेस त्या जगण्याला लाथ मारा, पण नीतींना आणि संस्काराला लाथ मारू नका. अर्जुन पहिल्या अध्यायामध्ये जो रडला ना, तो याच्यासाठी रडला. भगवद्गीता वाचली तर तुमच्या लक्षात येईल की पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाचं जे रडणं आहे ते याच्यासाठी की देवा, अरे ह्या माणसांना जर मारलं, ही माणसं जर मेली तर पतंती पितरो हेशा लुप्त पिंडोदक क्रिया, आमचे पितर नरकामध्ये जातील. पण त्याही पेक्षा प्रदूषंती कुलस्त्रिया, आमच्या या स्त्रियांना कोणी वारस राहणार नाही. आणि स्त्रियांना वारस न राहिल्या कारणानं, स्त्रियांना राखणदार कोणी न राहिल्या कारणानं स्त्रिया प्रदूषंती म्हणजे दूषित होतील. कुलस्त्रिया दूषित झाल्यानंतर काय परिणाम होतो? वर्णसंकर तयार होतात. वर्णसंकर म्हणजे हायब्रिड. पण हायब्रिड कसे की जे खूप मोठं आहे दिसायला, पण त्याचं फळ काही कामाचं नाही. असे हायब्रिड तयार होतील. अर्जुनाने पहिल्या अध्यायामध्ये सांगितलेलं. आजही अवस्था तशीच होत चालली आहे. आपल्याला आपला परिवार सुरक्षित ठेवता येत नाहीये. तो धर्मभावनेना उपदेशी लोकांची बोंब आहे घरामध्ये की बाबा पोरगा ऐकत नाही, विचारलं की पोरगाने उपदेश घेतला, सुनेने घेतला, नाही बाबा आम्ही करतोय आमच्या पुरतं आहे, बाकी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं. अरे सातबारे नावावरती तरी कसं करून द्यायला आपल्याला योग्य वाटतं? कारण जो तुमचा धर्म स्वीकारू शकत नाही साहेब, हेही नीट लक्षात घ्या. जर तुमचे संस्कार तो स्वीकारू शकत नाही, तुमचा धर्म स्वीकारू शकत नाही, उद्या तो तुमचं नाव त्याच्या नावापुढे सुद्धा लावणार नाही. बाप म्हणून लावणार नाही. उत्तर भारतामध्ये पद्धत आहे, फक्त एक नाव सांगतात. एखाद्याचं नाव असेल ना, ते नावाने आडनाव सांगतात, बापाचं नाव लावायची पद्धत नाहीये. आपल्याकडे सुद्धा तसंच व्हायला लागलं. पण महाराष्ट्र हा संस्कृतीनं प्रचुर मात्राने भरलेला देश आहे, राष्ट्र आहे. म्हणून इथं बापाच्या नावासोबत नाव आहे, नवऱ्याच्या नावासोबत पत्नीचं नाव आहे. उत्तम संस्कृतीचे आपण वाहक आहे. पण कुठंतरी आता त्याला मॉडर्न संस्कृतीच्या नावामध्ये आपण त्याचाही भ्रष्ट करत चाललेलो आहोत. म्हणून लेकरांना धर्म घेत असाल तर प्रॉपर्टीचे हिस्सेदार करा. एवढी जर आपली ठाम भूमिका जर असेल ना, ठाम जर भूमिका असेल, काय पोरग दुसऱ्याच्या देवामध्ये मंदिरामध्ये जाईल आणि तिथं जागरण गोंधळाचं खाऊन येईल, कशाला जाईल?
नाही. गंमत कुठंतरी पाणी आपल्यामध्ये मुरतंय, कुठंतरी आपण चुकतोय, कुठंतरी आपल्याकडून आपलीच भक्ती, आपलाच धर्म समजला जात नाही. मग मी उदाहरण त्या दिवशी सांगितलं का ते आसामच्या कमलादेवी हजारिकांचं? नाही, आज सांगतो तुम्हाला. आपल्या आपल्या धर्माचा अभिमान बाळगला पाहिजे. मला वाटतं तुमच्या कॉलेजमध्ये सांगितलं मी, असं आठवतं मला. आपल्या आपल्या धर्माचा अभिमान बाळगला पाहिजे. धर्माचा अभिमान जर नसेल ना दादा, नरकामध्ये पडायला अनेक रस्ते आहेत. डोंगरावरून कुठल्याही पद्धतीनं ढकलून दिलं तरी माणूस खाली पडणार आहे, पण डोंगरावरती जाण्यासाठी एक दोनच रस्ते असतात. वरती जाण्यासाठी खूप कमी रस्ते आहेत, खाली पडण्यासाठी अनंत रस्ते. आता रस्त्याने एखादा माणूस धडका, नरकाचा रस्ता सुरू. पण दहा माणसांना तुम्हाला भुकेल्याला तहानलेला शोधावं लागेल, तेव्हा पुण्याचे रस्ते सुरू होतील. सोपं नाहीये. पण ह्या आत्म्यावरती अन्याय करू नका. आतापर्यंत जे जे अन्याय आपल्याकडून झालेले आहेत, जे जे चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत, त्या कुठंतरी थांबवा. उद्याच्या परवाच्या विषयामध्ये मी वास्तविक काही भूमिका घेणार आहे, सांगणार आहे. पण आज मला तुम्हाला सुरुवात जी आहे ती इथून सुरू करणं गरजेचं आहे की आपल्याला आपला धर्म समजून घेणं गरजेचं आहे. जिवंतपणे जो माणूस ज्या धर्माने जगला त्याच धर्माला त्याचे संस्कार होऊ द्या ना, त्याच धर्माने त्याचे संस्कार होऊ द्या. का तुम्ही त्याला मेल्यानंतर दुसऱ्या धर्मामध्ये घालता? का मेल्यानंतर तुम्ही त्याला कर्मकांडामध्ये टाकता? अरे हा तो त्यांना स्वर्गामध्ये किंवा त्या पितरांना भेटलेल्या जागेमधून पाडण्याचा प्रयत्न आहे एक प्रकारे. कशाला अशा चुकीच्या रस्त्यांना जाता? आणि तुम्ही आम्ही निर्णय घेणारे कोण आहे? तीन प्रमाण आहेत, भगवंत प्रमाण, ग्रंथ प्रमाण आणि संत प्रमाण. तीन प्रमाण मानले पाहिजे. संताचं प्रमाण तेव्हाच मानलं पाहिजे की ग्रंथामध्ये असेल तर, आणि ग्रंथाचं प्रमाणही तेव्हाच मानलं पाहिजे की भगवंताने सांगितलं असेल तर. ग्रंथ असे दुसरे कुठले नाही मानले पाहिजे. सांगू, रामायण घ्या, दुसरं शिवपुराण घ्या, भगवती पुराण घ्या, दुसरे कुठलेही अठरा अष्टादश पुराणेषु सगळे पुराण घ्या, बायबल घ्या, ख्रिश्चन घ्या, जगाच्या पाठीवरती एकही अवतार, एकही देवता अशी झाली नाही की त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही तुमचा उद्धार करू. असा एकही अवतार झालेला नाहीये. एकमेव श्रीमद भगवद्गीता आणि एकमेव सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात आम्ही तुमचा उद्धार करण्यासाठी आलेलो आहे. मोक्ष इच्छामि मा शुच सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्य मोक्ष इच्छामि. अर्जुना रडू नको, सगळ्या धर्मांचा तू त्याग कर. सगळे धर्म म्हणजे काय? तुम्हाला आता हे हे बऱ्याच लोकांना आता जे काही रस्ते फुटलेले ना, या फांद्या कुठल्या आहेत माहिती का? या फांद्या कुठल्या आहेत? बागायतदार बसलेले असतील तर तुमच्या लक्षात येईल. या फांद्या त्याच आहे की ज्या झाडाचा शेंडा कट झालेला आहे त्याला आता बाजूला फांद्या फुटलेल्या आहे, ते झाड हिरवंगार होईल पण त्याला फळ लागणार नाही. बरोबर आहे?
डाळिंबाचा शेंडा कापावा लागतो, पेरूचा कापावा लागतो, पण जे मोठं झाड असतं ना त्याचा जर शेंडा गेला त्याला साईडला फांद्या फुटतात, पण त्याला फळ लागत नाही, त्याला बऱ्याचशा फांद्या लागतात. या ज्या फांद्या फुटतायत ना तुम्हाला, मग तुमचा मुख्य धर्म भ्रष्ट करून जर फुटत असेल तर तुम्ही कुठल्याच रस्त्यापर्यंत पूर्णपणे जाणार नाही. रात्र झालेली, अंधार पडलेले, दहा वीस दिवे तिथं ठेवले आणि एका एका दिव्यामध्ये पळी पळी तेल टाकलं. रात्र जाईल का उकडेला? दिवा तो एक एक पळी तेलाचा दिवा किती वेळ जळणार आहे? दहा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास याच्या व्यतिरिक्त जळणार. पण त्या सगळ्या दहा दिव्यांचं तेल एकत्र केलं आणि एका दिव्यामध्ये टाकलं तर तो दिवा रात्रभर जगू शकतो. मैंने सब चिराग बुझा दिए, बस तेरा एक चिराग जला दिया. जेव्हा ईश्वराला तुम्ही शरण जाता ना तेव्हा त्याचा एक दिवा तुम्ही लावलेला असेल ना तर तोच दिवा त्या ज्ञानमय प्रकाशाकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. तोच ज्ञानाचा प्रकाश तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाईल. हा सर्व धर्मान परित्यज्य याचा अर्थ आहे. माणसाची शहाणपणाची उंची इतकी इतकी खुजी आहे बरं का, शहाणपणाची उंची इतकी खुजी आहे, तो आपल्या तत्वज्ञानासमोर देवाला सुद्धा फोल ठरवतो. आपलं तत्वज्ञान इतकं पटून सांगतोय, नाही नाही ते असं नाही केलं ना तर असं होईल, तसं नाही केलं तसं होईल. अहो मेल्यानंतर ते ज्यावेळेस डाग देत असतात, ते डाग देत असताना हा इकडून येतो तो तिकडून होतो, नाही इकडंच पाय करा तिकडंच पाय करा, इकडंच उसं करा तिकडंच डोकं करा, नाही नाही हे असंच ठेवा नाही तसंच ठेवा. जसं यांनी पूर्ण अठरा पुराणं वाचले, सगळं ते गरुड पुराण वाचलेले, चार वेद वाचलेले, मृत्यूशास्त्र सगळं वाचलेले, आणि यांच्यासारखा पुरोहित कोणी नाही. या सगळ्या कहासुनीच्या गोष्टी आहेत. खरा धर्म बाजूला राहिलेला आहे. हे सगळं किंवदंती आहे, म्हणजे सांगत सांगत पिछे से आया आणि आगे ढकेल दिया, अशा काही गोष्टी चालत आलेल्या आहेत. म्हणून अशा गोष्टी करू नका, अशा गोष्टी करू नका. पारशी धर्मामध्ये अंत्यसंस्कार करण्याचा आता मला वाटतं तो तिसऱ्या दिवशी तो विषय येईल, पण निघाला म्हणून सांगतो. अंत्यसंस्कार करण्याची एक पद्धत आहे. जुन्या काळामध्ये त्यांचं एक टावर उभं केलं जायचं मुंबईला. आता टाटांचा तो मला वाटतं केला तसं नाही केला ते काही लक्षात नाही आलं, पण तो अंत्यसंस्कार तसा करतात की त्या टावरवरती टाकून देतात आणि टाकून दिल्यानंतर कावळ्यांना गिधडांना तिथं ते खायला सोडून देत असतात. परत तिकडं हाडं वेचायला जात नाही, नास्ती घ्यायला जात नाही. पूर्वीच्या काळी जे आर्य समाजी जे लोक आहेत, आता आहेत काही, ते आर्य समाजी लोक वनाची पूजा करतात, जंगलाची पूजा करतात आणि जंगलाची झाडांची पूजा करता करता ते देह विसर्जन सुद्धा जंगलामध्ये करतात. माती झाल्यानंतर ते शरीर आता काही कामाचं नाहीये. मेन तुमच्या शरीरामध्ये प्राण आहेत, पंच प्राण, पंचतत्व आणि आत्मा. हे जेव्हा निघून गेलं, हे जेव्हा निघून गेलं, आता ते शरीर फक्त मांसाचे गोळे उरलेले, मांसाचे गोळे. मग पुरू जाळून आपण त्याचा नायनाट करत बसण्यापेक्षा एक तर पुरा त्याला जमिनीचा डाग द्या किंवा त्याला त्या आर्य समाजी लोकांसारखं वनामध्ये सोडून द्या. आजही जे संत महात्मे जे वैष्णव संप्रदायातले आहेत त्यांना जलडाग दिला जातो. एक भला मोठा दगड पोटाला बांधायचा आणि जलामध्ये सोडून द्यायचा. बाकीचे इतर संप्रदायी लोक त्यांच्या त्यांच्या धर्मावरती कधीच शंका घेत नाही बरं का.
पण आपल्यालाच इतकं ज्ञान प्राप्त झालेलं आहे, जसं आपलं लीळाचरित्र, भगवद्गीता, सूत्रपाठ, तोंडपाठ आहे, आणि त्या पद्धतीनं आपण आपल्याच धर्मावरती अशा काही शंका उठवतो की त्या शंका परिहार करणं कधी कधी अवघड होऊन बसतं. अवघड याच्यामुळं होत नाही आहे की बाबा लोकांना ज्ञान नाही आहे म्हणून अवघड होत नाही. अवघड याच्यामुळं होतं की तुम्हाला वाईट वाटू नये म्हणून संत महात्मे बोलत नाही. तुमचं तुम्ही, कारण ज्याच्या पायावरती दोंडा पडला त्याचा पाय तुटणार आहे, ज्याच्या पायावरती कुऱ्हाड पडली त्याचा पाय तुटणार आहे. तुम्हाला तुमचं काय करायचं हे तुम्ही ठरवा, पण खरा धर्म समजून घ्या. खरा धर्म तोच आहे दादा जो परमात्म्याने सांगितलेला आहे, जो ग्रंथाने सांगितलेला आहे, जो संतांनी सांगितलेला आहे, तो खरा धर्म आहे. सर्व धर्मान परित्यज्य, त्याच्यामध्ये देह धर्म आले, मनाचे धर्म आले, सगळे धर्म आले. आणि एवढ्या सगळ्यांना सोडून मग अर्जुनाला वाटलं असतं, देव म्हटले की अरे तू कदाचित असा प्रश्न करशील की बाकीचे धर्म बिर्म सोडले, मी जर जागरण गोंधळ घातला नाही, मी अमकं केलं नाही, मी तमकं केलं नाही, सत्यनारायण घातली नाही, तर मला खूप मोठं पाप लागेल. देव म्हणतात अहम त्वा सर्व पापेभ्यो, मी तुझ्या सगळ्या पाप नासायला बसलेले आहे, मी तुझे सगळे पाप संपवायला बसलेले आहे, मी सगळे पाप तुझे नासणार आहे. मग नासून काय करणार? नुसता तुला निर्मळ बनवणार नाही, नासल्यानंतर पाप संपल्यानंतर मोक्ष इच्छामी, तुला फक्त मोक्ष देणार, मोक्ष देणार. mahanubhav संप्रदाय म्हणा किंवा भगवद्गीतेला मानणाराच एक व्यक्ती असा आहे की तोच मोक्षाला जाऊ शकतो, इतर व्यक्ती मोक्षाला जाऊ शकत नाही.